नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तीन पिढ्यांची अखेर आता स्वप्नपूर्ती होत असून भुजबळांनी करून दाखवलं असं म्हणायला हरकत नाही. दरसवाडी धरणातून डोंगरगाव पोहोच कालव्यासाठी पाणी सोडल्यानं लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या 52 वर्षांच्या प्रतीक्षेपासून प्रलंबित असलेला पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा प्रवाहित केव्हा होणार हा प्रश्न सर्वांना भेडसावत होता. मंत्री छगन भुजबळ यांनी कालव्यात वैयक्तिक लक्ष घातल्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून या कालव्याच्या अस्तरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू होते. निवडणुका जवळ आल्या की कालव्याचा विषय समोर येतो असा आरोप देखील भुजबळांवर करण्यात आला. मात्र पाणी आणून दाखवणारच हा निश्चय भुजबळांनी केल्यानंतर त्याला निसर्गानेही साथ दिली. दरसवाडी धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर डोंगरगाव कालव्यासाठी आज उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाणी सोडण्यात आले. तशा सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी पाटबंधारे विभागाला दिल्या होत्या. डोंगरगावच्या दिशेनं पाणी आता निघाले असून 6 ते 7 किलोमीटरपर्यंत पाणी आता लांब आले आहे. येवल्याच्या सीमेवर पाणी केव्हा येणार याची प्रतीक्षा आता लागून असून येवलेकरांना पाणी डोंगरगावमध्ये पोहोचल्यानंतर आनंदोत्सव साजरा होईल अशी अपेक्षा आहे. या प्रसंगी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, किसनराव धनगे, पाणी आंदोलक मोहन शेलार, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, ज्ञानेश्वर शेवाळे, साहेबराव मडवी, संतोष खैरनार, लोंढे नाना, भाऊसाहेब धनवटे आदी मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, दरसवाडी.
गेल्या 52 वर्षापासून आमच्या तीन पिढ्या ज्या सुवर्णक्षणाची वाट बघत होता तो माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून सुवर्णक्षण आज या ठिकाणी आलेला आहे. 1 ऑगस्ट रोजी मांजरपाड्याचा बोगदा प्रवाहित झाला. 3 दिवसात पुणेगावचं धरण भरलं. 4 ऑगस्ट रोजी दरसवाडी पाणी सोडलं आणि अवघ्या 20 दिवसामध्ये दरसवाडी धरण भरून या ठिकाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे. आणि आज सकाळी भुजबळ साहेबांनी प्रशासनाला ज्या सूचना केल्या त्या सूचनेवरून येवलासाठी पाणी सोडलेलं आहे. येणाऱ्या 6 ते 7 दिवसात डोंगरगावच्या बंधाऱ्यात मांजरपाड्याचं पाणी हे पोचलेलं असेल आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ज्या सुवर्णक्षणाची वाट बघतोय तो सुवर्णक्षण येवलाच्या पूर्ण उत्तर पूर्व भागाला तो सुवर्णक्षण आनंदाचा या ठिकाणी निश्चितच येत्या 6-7 दिवसात असणार आहे.
आज 20 वर्षापासून आदरणीय छगनराव भुजबळ साहेब या कालव्याला पाणी सोडण्यासाठी, हा कालवा तयार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. आज योगायोगाने गोकुळाष्टमी आहे. आज जे या धरणाचा आज पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव या कालव्यामधला मध्यबिंदू जो आहे दरसवाडी, हा ओव्हरफ्लो झालेला आहे आणि ओव्हरफ्लो होऊन आज येवल्यासाठी आणि चांदवडसाठी कालव्याने पाणी आज सुटलेलं आहे.
दरसवाडी.
ते सर्व श्रेय आदरणीय भुजबळ साहेबांनी या कालव्यामध्ये 20 वर्ष जे जीव ओतून काम केलं आणि येवल्याला पाणी नेण्याचा प्रयत्न केला, त्याचा आज सर्वात मोठा आनंदी दिवस आहे आणि त्यामुळं आज कालव्याला पाणी सोडून सर्व येवला तालुका आज आनंदी आनंद होणार आहे.
येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी 20 वर्षापूर्वी या येवलेकरांना शब्द दिला होता की पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव पोच कालव्याचं पाणी मी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ज्ञानेश्वर महाराजांची जन्मदिवस आहे, गोकुळाष्टमी आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आज अत्यंत आनंदाचा दिवस, हा आनंदाचा क्षण या ठिकाणी दरसवाडी कॅनलवरती आमचे सहकार नेते अंबादासजी बनकर साहेब आहेत, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे सभापती किसन काका धनगे आहेत, तालुका अध्यक्ष साहेबराव पाटील मढवई आहेत, या गावचे नेते ठाकरे साहेब आहेत, तसेच तालुका अध्यक्ष आपलं मोहन आपलं माऊली शेवाळे आहेत आणि विशेष म्हणजे पाणी आंदोलक ज्यांनी वेळोवेळी ह्या कॅनलवरती रात्रंदिवस चक्रा मारलेल्या आहेत, पाठपुरावा केलेला आहे. नेहमी आंदोलन करायचं असेल तर मोहन बापू म्हणून पुढं आमचे नेहमी पुढे असतात. या मोहन बापूंचं खरोखर आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण खूप कष्ट घेतलेले त्यांनी. आदरणीय भुजबळ साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे आणि हे पाणी डोंगरगाव पोचका कालव्यापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.